आत्ताच माननीय अमितभाई शहा यांनी 10 लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
कर्जमाफी संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आहे, लक्षपूर्वक बघा. ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलं असेल अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी राज्य सरकारकडून देण्यात आली. जी कर्जमाफीची तारीख आहे ती आता पूर्णपणे फिक्स करण्यात आलेली आहे. सर्वात पहिलं कोणत्या जिल्ह्यात कर्जमाफी केली जाणार त्या जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना लाभ दिला जाईल व कोणत्या वर्षाचं काढलेलं कर्ज माफ केलं जाईल. जसं की 2024मध्ये कर्ज काढलं असेल किंवा त्या अगोदर कर्ज काढलं असेल आणि ते कर्ज आता थकीत पडलं असेल तर ते कर्ज माफ केलं जाईल का? याबरोबर जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांना हा कर्जमाफीचा लाभ मिळेल का? लाभ मिळत असेल तर किती लाखापर्यंत हा लाभ दिला जाईल व ही जी कर्जमाफी होणार आहे या कर्जमाफीमध्ये कोणते शेतकरी पात्र केले जातील अशी सर्वच माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. सर्वात पहिले जे शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र करण्यात आले म्हणजेच त्यांना कर्जमाफी पहिल्या टप्प्यामध्ये दिली जाणार आहे. त्यांची जी जिल्हानिहाय यादी आहे ती आता समोर आलेली आहे. म्हणजे जे कर्जमाफीच्या नियमात बसणारे जे शेतकरी आहेत ते या ठिकाणी आपण सर्वात पहिलं बघून घेऊ. त्यामुळे ही सांगण्यात येणारी जी माहिती आहे ती माहिती लक्षपूर्वक बघा. तर बघा, जे लघु आणि सीमांत शेतकरी आहेत ते शेतकरी या 2025च्या कर्जमाफीसाठी लागू केले जातील. म्हणजे ज्यांच्याकडे 1 हेक्टरपेक्षा कमी किंवा जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत शेती आहे अशा शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी दिली जाईल. म्हणजेच त्यांचं जे कर्ज आहे ते सर्वात अगोदर माफ केलं जाईल. कारण जे लघु आणि सीमांत शेतकरी आहेत असे शेतकरी शेती करण्यासाठी मोठ्या प्रमाणात बँकेकडून कर्ज काढलं आहे. जवळपास पूर्ण भारतामध्ये 85% जे शेतकरी आहेत ते लघु आणि सीमांत शेतकरी आहेत. त्यानंतर जे बाकीचे शेतकरी आहेत त्यांना मग दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्यामध्ये त्यांची कर्जमाफी केली जाईल. आता ही जी कर्जमाफी होणार आहे ती नेमकं कोणत्या वर्षापासून ते कोणत्या वर्षापर्यंत केली जाईल? जसं की 2024 ते 2025मध्ये शेतकऱ्यांनी बँकेकडून कर्ज काढलं असेल आणि ते कर्ज आता थकीत पडलं असेल तर त्यांची कर्जमाफी केली जाईल का? किंवा 2023 ते 2025च्या दरम्यान कर्ज काढलं असेल तर त्यांना कर्जमाफी होणार का? किंवा ज्यांनी 2021 ते 2024च्या दरम्यान किंवा 2021च्या अगोदर कर्ज काढलं असेल आणि ते कर्ज आता थकीत पडलं असेल तर ते कर्ज माफ होणार का? तर अशी माहिती आपण सांगणार आहोत, त्यामुळे सर्वांनी इकडे लक्ष द्या. तर बघा, ज्यांनी 2017 ते 2024 पर्यंतच्या दरम्यान शेतकऱ्यांनी पीक कर्ज बँकेकडून काढलं असेल तर त्यांचं पीक कर्ज माफ होणार आहे आणि ज्यांनी 2024च्या नंतर पीक कर्ज काढलं असेल अशा शेतकऱ्यासाठी काय रूल्स लावण्यात आले? बघा, ही जी 2017मध्ये कर्जमाफी झाली होती त्या कर्जमाफीमध्ये 1 एप्रिल 2009 ते 30 जून 2016पर्यंत थकीत कर्ज माफ करण्यात आलं होतं. म्हणजे जवळपास 7 वर्ष असलेलं थकीत कर्ज माफ करण्यात आलं होतं. आणि आता त्याच पद्धतीने 2017 ते 2024च्या दरम्यान थकीत असलेलं पीक कर्ज माफ केलं जाणार आहे.
आणि याबरोबरच कोणत्या शेतकऱ्याला कर्जमाफीपासून वंचित राहावं लागेल? तर बघा, ज्या शेतकऱ्यांनी 2025मध्ये नवीन कर्ज बँकेकडून काढलं असेल तर त्यांचं थकीत कर्ज राज्य सरकारकडून गृहीत धरलं जाणार नाही, फक्त त्यांना प्रोत्साहन अनुदान सरकार देईल अशी शक्यता आपण सरकारकडे ठेवू शकतो. म्हणजेच बघा, 2017 ते 2024च्या दरम्यान शेती पिकासाठी तुम्ही बँकेकडून कर्ज घेतलं असेल आणि ते कर्ज थकीत असेल तर तेच कर्ज माफ केलं जाणार आहे. बाकी ज्यांनी 2025मध्ये कर्ज काढलेलं असेल तर ते कर्ज माफ होणार नाही. याबरोबर असे काही जण असतील की त्यांनी आपलं कर्ज 2017 ते 2024च्या दरम्यान या झालेल्या 7 वर्षात एखादी वेळेस किंवा त्यापेक्षा जास्त टाईम आपलं कर्ज रिन्यू केलं असेल तर त्यांना देखील कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. परंतु ते कर्ज 2025मध्ये रिन्यू केलेलं नसावं. जर तुम्ही 2025मध्ये आपलं कर्ज रिन्यू केलं असाल तर त्यांचं थकीत कर्ज माफ केलं जाणार नाही, हे सर्वांनी लक्षात घ्या. कारण 2017च्या कर्जमाफी योजनेत अशाच प्रकारचे नियम लावण्यात आले होते आणि या 2025च्या कर्जमाफी योजनेत अशाच प्रकारचे नियम लावण्यात येतील. त्यानंतर बघा, जी 2025ची कर्जमाफीची तारीख आहे ती या ठिकाणी आपण बघून घेऊ. तर बघा, शेतकरी नेते बच्चू कडून केलेल्या आंदोलनामुळे सरकारला कर्जमाफीच्या तारखेबद्दल बोलणं भाग पडलं. राज्य सरकार कर्जमाफीच्या तारखेबद्दल काय म्हणालं, सर्वात पहिलं ते बघा. जुलै महिन्यापासून कर्जमाफीचे अंतिम दस्तावेज आणि तारीख मंजूर करणार आहोत असं राज्य सरकारकडून सांगण्यात आलं आणि जुलैच्या शेवटच्या हप्त्यात शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यास सुरुवात केली जाईल अशी एक शक्यता सरकारकडून व्यक्त केली गेली आहे. बाकी अशाच कर्जमाफीच्या योजनेच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.